मित्रांनो, मैत्रिणींनो नमस्कार. भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना हा रविवारी होणार आहे. दुसरा सामना आहे दोन्ही संघांचा, पण खूप महत्त्वाचा आहे. नुसतं दडपण नाही आहे, तर पाठीवरती दोन्ही संघांच्या एक ओझं आहे. दोन्ही संघांना आपापला बेस्ट खेळ, आपापले बेस्ट खेळाडू हे खेचून आणायला लागणार आहेत आणि विजयसुद्धा सहजी कोणाला मिळणार नाहीये, तोही खेचून आणायला लागणार आहे. नाणेफेक ही कोणाच्याच हातात नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सामना संध्याकाळी आहे, दव पडणार आहे. पहिली बॉलिंग करणाऱ्या संघाला चांगली संधी आहे, कारण पहिल्या सहा ओव्हरच Dubai च्या मैदानावरती बॉल थोडासा काहीतरी गडबड करतो, फास्ट बॉलरला थोडीशी मदत देतो. इंग्लंड विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यातही हेच बघायला मिळालं की ऑस्ट्रेलियाला सुद्धा या पहिल्या Batting करण्याचा धक्का लागलेला होता. परंतु भारतीय संघाला असा विचार करून चालणार नाही की टॉस हरला की सामना हरला. कुठलंही आव्हान असलं तरी ते पेलायला लागेल. पहिली Batting आली, दुसरी Batting आली तरी एकशे सत्तर धावा करायचं मानसिक तयारी ही भारतीय संघाला ठेवायला लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, संधी जी असते ती दारासारखी असते, ती उघडझाप करत असते. ती उघडझाप करणारी संधी तुम्हाला घट्ट पकडून ठेवायला लागेल आणि ते करायला जमलं तरच न्यूझीलंडसारख्या चांगल्या टीमवरती तुम्ही कुरघोडी करू शकाल. पहिल्या सामन्यामध्ये हार पचवणं अवघड नव्हतं, दहा विकेटची हार पचवणं अवघड होतं. त्याचं कारण होतं की शाहीन आफ्रिदीनी भले पहिल्या तीन ओव्हरमध्ये गडबड केली, परंतु नंतर एकशे पन्नास धावा काढताना पाकिस्तानच्या बॅट्समनला काही त्रासच झाला नाही. याचा अर्थ काय होता, आपल्या बॉलर्सच्या पायामध्ये स्प्रिंग कमी होती, ती वाढवायला लागेल. फास्ट बॉलर असू देत, स्पिनर असू देत, तुम्हाला फक्त धावा रोखण्याचा विचार करून चालणार नाही, विकेट काढायचा विचार करायला लागेल. पण त्याच्याकरता पायामध्ये स्प्रिंग हवी. जे प्रश्न शाहीन आफ्रिदीने विचारलेत ते ट्रेंट बोल्ट सुद्धा विचारणार आहे, अर्थातच उघड आहे, परंतु त्याच्यावरती योग्य उत्तर हे शोधता आलं पाहिजे. भारतीय बॅट्समन, खास करून तीन बॅट्समनचं मी नाव घेईन, Rohit Sharma, के एल राहुल आणि Virat Kohli या तिघांना जबाबदारी स्वीकारायला लागेल जास्तीत जास्त धावा करायची. बाकीच्या लोकांवरती अवलंबून राहून चालणार नाही. हार्दिक पंड्या करेल, रिषभ पंत करेल, त्यांना शेवटच्या पाच ओव्हरमध्ये मारायची मुभा मिळाली तर प्रश्न वेगळा होईल. पण पहिल्या पंधरा ओव्हरमध्ये या तीन बॅट्समननी झकास Batting करायला पाहिजे तर गोष्टी बदलतील. म्हणून या तीन बॅट्समननी जबाबदारी घेऊन मोठा स्कोर उभा करण्याची तयारी दाखवली पाहिजे. मला वाटतं त्या गोष्टीला महत्त्व खूप आहे. हा सामना असा असणार आहे की याच्यामध्ये कष्टाला पर्याय नसणार आहे. एक दोन ओव्हर नाही, चाळीस ओव्हर कष्ट करायला लागणार आहे. न्यूझीलंडचा संघ आपल्याला दरवेळेला I C C टुर्नामेंटमध्ये त्रास देतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे भारतीय संघाला चाळीस ओव्हर एकाग्रता राखायला लागेल, आक्रमकता, सकारात्मकता या सगळ्या गोष्टी आणायला लागतील आणि त्याच्यामध्ये कमालीचं सातत्य राखायला लागेल. त्याच्याकरता कष्टाला पर्याय नाही. न्यूझीलंड असा संघ आहे की ज्याला त्यांच्याच मायदेशात आपण पाच वेळा हरवलेला आहे. होय, शेवटच्या पाच T20 ह्या आपण जिंकल्या होत्या, जेव्हा न्यूझीलंडमधली मालिकाच आपण पाच शून्य जिंकली होती. परंतु मित्रांनो, मैत्रिणींनो, तो इतिहास झाला. I C C टुर्नामेंटमध्ये हा संघ आपल्याला गुगली टाकत आलेला आहे. मला सोळा सालची नागपूरची मॅच आठवते, जेव्हा ह्याच ईश सोधी आणि मिचेल सँटनरनी आपल्याला त्रास दिला होता. त्याच्यानंतर एकोणीसच्या वर्ल्ड कपच्या सेमीफायनलला, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला याच टीमनी आपल्याला सा त्रास दिला आहे. त्यामुळे या संघाविरुद्ध खेळताना पठडीतलं क्रिकेट खेळून चालणार नाही, तुम्हाला फ्लेक्सिबल असायला लागेल Batting मध्ये, बॉलिंगमध्ये. त्यामुळे कुठला बॅट्समन कधी फलंदाजीला येईल, कोणाला कधी बॉलिंग मिळेल याची सगळ्यांनीच तयारी ठेवायला लागेल. न्यूझीलंडच्या संघात जसं भारताच्या संघामध्ये Virat Kohli आहे, तसं न्यूझीलंडच्या संघामध्ये केन विल्यमसन आहे. तेवढ्याच ताकदीचा, तेवढाच चांगला फलंदाज. आपल्याकडे जर अष्टपैलू खेळाडूंचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडून भरपूर अष्टपैलू खेळाडू आहेत. ट्रेंट बोल्ट हा त्यांचा महत्त्वाचा बॉलर आहे. या सगळ्याचा विचार करता न्यूझीलंडचा संघ कमकुवत नाही आहे, अगदी भारतीय संघाच्या ताकदीचा आहे. परंतु या संघाला हरवता येईल का? नक्कीच हरवता येईल. फक्त सुरुवातपासनं शेवटपर्यंत त्यांच्यावरती दडपण ठेवायला लागेल आणि त्याच्याकरता मैदानावरती Batting असू देत, बॉलिंग असू देत, फिल्डिंग असू देत, तुम्हाला सतत पळायला लागेल. सतत थांबून चालणारच नाही.
भारतीय संघात काय बदल होऊ शकतात? मला वाटतं भुवनेश्वरच्या जागी शार्दूल ठाकूरला जर का संधी मिळाली तर कदाचित त्याचा चांगला परिणाम होऊ शकेल. शार्दूल चांगली बॉलिंग करतो हे सी एस केमधनं आपल्याला बघायला मिळालं आहे. गेल्या वर्षी न्यूझीलंडमध्ये जी आपण T20 मालिका पाच शून्य जिंकलो त्यावेळेलाही शार्दूलचा खेळ महत्त्वाचा ठरला होता. इंग्लंडमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये टेस्ट मॅचमध्ये त्यांनी अष्टपैलू कामगिरी करून दाखवली आहे. त्याला जर का संधी मिळाली तर मला आश्चर्य वाटणार नाही. हार्दिक पंड्या परत संघात राहिला तरी मला आश्चर्य वाटणार नाही. हार्दिकनी गेल्या चार पाच दिवसामध्ये दोनदा व्यवस्थित बॉलिंग केलेली आहे. दोन ओव्हर टाकण्याची तयारी त्यांनी संघ व्यवस्थापनाला बहुतेक दाखवलेली आहे. परंतु तुम्हाला सांगतो, दोन्ही संघांचं बलाबल बघता कोण उजवं कोण डावं हे करता येणार नाहीये. त्या दिवशीचा खेळ महत्त्वाचा आहे. फक्त या सामन्याचं महत्त्व पहिला सामना दोन्ही संघांनी पाकिस्तानविरुद्ध गमावल्यामुळे खूप वाढलेला आहे. दडपणाचं ओझं आपल्यावरतीच प्रेक्षक म्हणून एवढं आहे तर खेळाडूंवरती किती असेल? फक्त एक लक्षात घ्या, आपल्याला जे संकट वाटतं ते खेळाडूंना संधी वाटते. ही आव्हानं पेलण्याकरता तर हे लोक देशाचं प्रतिनिधित्व करत मोठ्या स्टेजवरती खेळत असतात. Virat Kohli ने सुद्धा हेच म्हणलंय की आम्हाला अशी आव्हानं आवडतात. त्यामुळे हे संकट नसून भारतीय संघासाठी संधी आहे. त्यामुळे दडपणाचं ओझं छातीवरती झुगारून द्या. रविवारची संध्याकाळ मस्तपैकी बेस्ट T20 match बघायची तयारी करा. कारण मला असं वाटतं की जी चूक ज्या जी चूकपेक्षा ज्या चुका भारतीय टीमनी पहिल्या मॅचमध्ये केल्या आहेत त्याचा काही ना काहीतरी सुधारणा भारतीय संघ दुसऱ्या सामन्यामध्ये म्हणजे न्यूझीलंड विरुद्ध नक्कीच करेल. फलंदाज आपल्या कामगिरीत सुधारणा करतील, मोठी धावफलक उभारण्याची तयारी दाखवतील आणि बॉलर्स ज्यांना शमीसारख्या बॉलरना डिवचलं गेलेलं आहे अनावश्यकरित्या ते सुद्धा आपला फणा काढून समोरच्या टीमवरती डंख मारतील अशी मला अपेक्षा आहे. त्यामुळे झुगारून द्या हे दडपण, मस्तपैकी खेळाचा आनंद घ्या. Sunandan Lele, Dubai इथनं हा वेगळा प्रयोग मी करायचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडला नाही आवडला जरूर सांगा, परंतु मी एवढंच म्हणलं, भारतीय संघ जर का एवढा घाम गाळायची तयारी करतोय, आपण जिममध्ये येऊन थोडासा तरी घाम गाळूयात. पत्रकारांनी व्यायाम केला म्हणून कोणी त्यांना रागवत नाही. त्यामुळे आता घाम पुसत पुसत या जिममधनं मी बाहेर पडतो. तुमची मतं मला जरूर कळवा. काय वाटतं तुम्हाला, कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरणार आहेत भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्यामध्ये, मला जरूर कळवा, कारण तुमच्या मतांसाठी मी वाट बघतोय. Bye bye. भारत आणि न्यूझीलंड मॅचला आता थोडाच अवधी उरलाय.